एव्हरीवन, आज मी आणलेले आहे छान रेड टोमॅटो. बघू शकता तुम्ही रेड टोमॅटो किती वंडरफुल लवली आहेत. आणि हा जो भाजीपाला आहे तो मी माझ्या गार्डनमध्ये फुलवला आहे. ठीक आहे, सो यामध्ये मी फुलवलेली आहे हिरवी हिरवी गार मेथी. बघू शकता या मेथीचा एक एक पत्ता किती छान आहे. मित्रांनो, हे जे मी कॅरेट आणलेलं आहे, कॅरेट, या कॅरेटचं बघा, ही जी ही असते साल जी असते, या सालमध्ये खूप प्रोटीन असते. त्यामुळे काढताना फक्त ही जी असते याला आपण हे धागे धागे जे दिसतात तेच फक्त काढून घ्यावे, कारण की यामध्ये फायबर असतं आणि ते खूप प्रोटीन्शियस असतं. आज माझ्या बागेमध्ये मी फुलवलं आहे छान फ्रेश असा करी लीव्ज, कढीपत्ता. हा कढीसाठी खूप उपयोगी असतो, तसेच केसांसाठी सुद्धा उपयोगी असतो. याचं तेल लावल्याने केसांची वाढ होते. असा हा उपयुक्त भाजीपाला जो पावसाळ्याच्या दिवसामध्ये मी माझ्या बागेमध्ये फुलवला आहे. तुम्हीसुद्धा आपल्या घरी बाग लावा आणि त्या बागेचा आनंद घ्या. इथे मी फुलवले आहे दोडके. दोडका असा जेव्हा वेलीला लागतो ना, तेव्हा तोडायचा, तो दोडका तोडण्याचा आनंद खूप वेगळा असतो, निराळा असतो. या व्हेजिटेबल्समधून आपल्याला आपलं जे हृदय आहे ते चांगलं होते. आपल्या हेल्थसाठी ते हे उपयुक्त असतातच, पण आपली मेंटल हेल्थ, आपली इमोशनल हेल्थसुद्धा हे वाढवण्यास मदत करतात. Thank you.